Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Ajit दादांची चेकवर सही, लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार? सर्वात मोठी बातमी आली समोर. ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारने ladki_bahin_yojana सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. गेल्या जुलैपासून या योजनेच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली. आत्तापर्यंत लाडक्या बहिणींना या योजनेचे सात हप्ते मिळाले आहेत. आता फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. फेब्रुवारीचा हप्ता देखील आता लवकरच मिळण्याची शक्यता आहे. याबाबत उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी मोठी अपडेट दिली आहे. ते या संदर्भात नाशिकमध्ये बोलत होते. फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. याबाबत अजित पवार यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. लाडक्या बहिणींनी सरकार आणण्यासाठी मोठी जबाबदारी पार पडली आहे. मी इथे येण्यापूर्वी चेकवर सही करून आलो आहे, त्यामुळेच लवकरच फेब्रुवारीचे पैसे त्यांच्या खात्यावर जमा होतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांनी पण सांगितलं आणि मी पण सांगतो, ही योजना बंद होणार नाही असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. दरम्यान आमचं सरकार राज्यात पुन्हा सत्तेत आलं तर आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा महायुतीच्या नेत्यांकडून विधानसभा निवडणुकीच्या वेळी करण्यात आली होती. आता पुन्हा एकदा राज्यात महायुतीचं सरकार आलं आहे, त्यामुळे आता एकवीसशे रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मात्र राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतरच यावर निर्णय होण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाभार्थी महिन्यांना महिलांना दर महिन्याला एकवीसशे रुपये मिळण्याचा अंदाज आहे. दरम्यान या योजनेसाठी काही निकष बनवण्यात आले आहेत. मात्र निकषात न बसणाऱ्या महिलांनी देखील या योजनेचा अर्ज केला होता, त्यांनाही या योजनेचा लाभ देण्यात आला. मात्र आता या योजनेत न बसणाऱ्या पाच लाख महिलांची नावं वगळण्यात आली आहेत. एकंदरीतच लवकरच फेब्रुवारीचा हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होईल असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं आहे. आणि याबरोबरच ते असं देखील म्हणालेत की मी चेकवर सही केलेली आहे. धन्यवाद.